मी काल एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यामध्ये मी असं म्हटलेलं होतं की आपल्यावर गुरूंची आपण ज्यावेळेला गुरूंचं भजन करतोय, गुरूंची उपासना सुरू करतोय, त्यावेळेला आपलं जे उपासनेच्या प्रभावानं, त्या बळानं आपली जी पापं असतात ती 100% असतील तर ते आपल्याला 50% भोगायला येते. तर ताईंनी एका कमेंट केलेली होती मला, म्हणजे व्हॉट्सअपला हे केलेलं होतं मेसेज. तर त्यांनी त्यात म्हटलेलं होतं की ताई 100%ची 50%वर जर आपल्याला भोगायला येत असेल तर आपलं पूर्ण सगळं भोग नाहीत का सरू शकत, म्हणजे उपासनेनं पूर्ण सगळे भोग नाहीत का सरू शकत? तर नक्कीच सरू शकतात सगळे भोग, म्हणजे 100च्या 100% आपले पापं सरू शकतात आणि म्हणजे जे पण भोग आहे ते आपले आई थांबवू शकतात. पण तेवढी आपली उपासना पण झाली पाहिजे ना. जर आपलं पाप जर 100% असेल तर आपल्याकडनं 200% उपासना घडली पाहिजे, 200% तेवढं नामस्मरण झालं पाहिजे. आणि विथ सगळ्यात महत्त्वाचं, उपासना करतोय आपण म्हणजे ते आपण औषध घेतोय, पण त्याबरोबर आपल्याकडनं पथ्य पण पाळली गेली पाहिजेत. तर पथ्य आपल्याला आईनी सांगितलं आहे की कुणाची निंदा नाही करायची, कुणाच्या घरी आपल्यामुळं भांडणं लागतील असं नाही काही करायचं, चाहड्या नाही करायच्या, त्याच्यानंतर खोटं बोलायचं नाही, चोरी करायची नाही, जे पण आपल्या कष्टाचं आहे ते हे करायचं, घ्यायचं, कष्टाचं नाही ते नाही घ्यायचं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पण तितक्याच आपल्याला फॉलो कराव्या लागतात. आणि म्हणून मग उपासना फक्त केली आपण 1-1.5 तासाची आणि तेवढ्यावर सगळं आपलं काम होईल असं नाही आहे. जर आपली 100%पैकी 100% जर आपली सगळी पापं आईने निवारण करावी आणि सगळं मागचं भोग सरून आपल्याला चांगले जे आपण म्हणतोय जे नशिबात नाही आहे ते पण म्हणजे आपण म्हणतोय कुंडली वगैरे किंवा जे लिहिलेलं आहे ते पण मिटून आपल्याला चांगले दिवस यावे, तर तेवढी उपासना पण प्रबळ असली पाहिजे, आपली उपासना पण तेवढी घडली पाहिजे. म्हणजे तुमचं श्वासागणिक नामस्मरण झालं पाहिजे आणि त्याच्याबरोबर पथ्य पण तेवढी पाळली गेली पाहिजेत. मग ते जर आपल्याला जमलं तर आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहे आणि एक मनुष्य शरीरच असं आहे की ज्याच्यात आपण सगळ्या मागच्या कर्मांना हे करू शकतोय. बाकी कुठल्या जे म्हणजे योनी आहेत, जे पशुयोनी ज्या कुठल्या आहेत, जे जन्म मिळतात पशूंचे वगैरे, त्याच्यामध्ये आपण मागची पापं नाही हे करू शकत, जे असेल ते भोगायला लागते. पण मनुष्य जन्म जर मिळालेला असला तर आपण मागचं सुद्धा निवारण करू शकतोय आपल्या नामाच्या जोरावर, आपल्या उपासनेच्या भजनाच्या जोरावर आपण ते हे करू शकतोय. पण तेवढ्या आपलं आर्ततेनं आपलं एक भजन आपण करायला लागलो, 1.5 तासाच्या भजनामध्ये 4 भजनांकडे लक्ष असते, 10 भजनांकडे 4 भजनांकडे लक्ष असतंय, 5 भजनं अशीच गेलेली असतात किंवा एक एक वेळेला कुठल्याच भजनाकडे लक्ष पण नसते, आपण नुसतं जाऊन बसलेलो असतो आणि आपल्या डोक्यात प्रपंचाचेच विचार असतात. तर अशा भजनानं किंवा अशा नामस्मरणानं आपण लवकर नाही गुरूंपर्यंत पोहोचू शकत. तर त्याच्यासाठी आपली उपासना पण तेवढीच म्हणजे आपण म्हणतो ना मनापासून झाली पाहिजे, तेवढंच नामस्मरण आपल्याकडनं घडलं पाहिजे. आणि विथ आपल्याला आईंनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, जे आपण पथ्य म्हणून पाळायला पाहिजे, त्या गोष्टीसुद्धा पाळल्या गेल्या पाहिजेत. तर आपण सगळं जे काही असेल आपलं पाप ते मिटवून जे आपल्याला नशिबात नाही आहे लिहिलेलं ते सुद्धा सुख आपल्याला गुरु देऊ शकतात, देतात. फक्त आपली उपासना तेवढी घडली पाहिजे, आपलं नामस्मरण भरपूर घडलं पाहिजे. मग जर एखाद्या भक्ताची तेवढी चिकाटी असेल की माझी सगळी पापं मी मागची मिटवायचीच आहेत मला आणि मी मिटवणारच आहे आणि त्याच्यासाठी पाहिजे तितकं मला नामस्मरण करायची गरज पडू दे, मी जितकं नामस्मरण करीन. आणि नामस्मरण करताना तुम्ही उपासना जास्त करताना सुद्धा तुम्हाला अडचणी येणार, कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार की जेणेकरून तुमचं ते थांबलं पाहिजे नामस्मरण किंवा तुमचं जे उपासना चालू केली आहे त्याच्या तशा अडचणी पण तुम्हाला येणार. तर त्या अडचणींनासुद्धा काही होऊ दे, गुरु मला तारू देत, मारू देत, काय करायचे ते करू देत, पण मी उपासना वाढवणार आणि मी उपासना जास्त करणार. मला माझे मागचे भोग सगळे सारायचे आहेत आणि मला माझे शंभरावर पन्नास, शंभराचे भोग पन्नासावर नाही, मला माझे सगळेच भोग सारायचे आहेत. तर आपण मनुष्य जन्माला आलो तर आपण हे करू शकतोय. पण उपासना तेवढी अगदी अगदी मनापासून आणि खूप जास्त, खूप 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 जास्त नामस्मरण झालं पाहिजे. आणि आईंनी सांगितलेली चोरी चहाडी वगैरे हे सगळी पथ्य पाळली गेली पाहिजेत. आपल्याला पाहिजे त्या इच्छा आई पूर्ण करणार. हे आईंनी आणि प्रत्येक संतांनी सांगून ठेवलेलं आहे की मनुष्य जन्मात आपण काहीही मिळवू शकतोय, सगळी सुखं मिळवू शकतोय, पण गुरूंनी सांगितलेल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.